इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. 13 डिसेंबर रोजी लोकसभेत तरुणांनी घुसखोरी केल्यानंतर विरोधकांनी गृहमंत्री आणि पंतप्रधानांनी निवेदन सादर करावं अशी मागणी केली. यावेळी विरोधी सदस्यांनी सभागृहात गोंधळ घातला. यावरून 18 डिसेंबर रोजी राज्यसभा आणि लोकसभेतून एकूण 78 खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं. त्यानंतर 19 डिसेंबर रोजी 49 खासदारांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. गुरुवारी पुन्हा काँग्रेसचे लोकसभेतील खासदार DK Suresh, Nakulnath आणि दीपक बैज या काँग्रेसच्या 3 खासदारांना निलंबित करण्यात आलं. यामुळे एकूण निलंबित झालेल्या खासदारांची संख्या 146 आहे. खासदारांना निलंबित करण्याच्या केंद्र सरकारच्या हुकुमशाही विरोधात आज शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं तहसील कार्यालय राधानगरीसमोर निदर्शनं करण्यात आली. यावेळी भाजप सत्तेचा गैरवापर करून विरोधकांची गळचेपी करत असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख सुरेश चौगुले यांनी केला आहे.
हिवाळी अधिवेशन केंद्र सरकारचं चालू असताना सामान्य जनतेच्या प्रश्नावर विविध खासदारांनी, त्यामध्ये महाविकास आघाडीचे जे खासदार होते त्या खासदारांनी जनतेच्या प्रश्नावर सरकारला धारेवर धरलेला असताना, सरकारची सळो की पळो सभागृहात करत असताना सरकारने हुकुमशाहीच्या प्रमाणे त्या खासदारांचं सभागृहामध्ये निलंबन केलं. त्या निलंबन केलेल्याच्या निषेधात पूर्ण महाराष्ट्रभर शिवसेनेतर्फे हा निषेध मोर्चा आपण हे केलेला आहे. तहसीलदार कार्यालयावरती पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम राबवला जात आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने. तसेच काँग्रेसचे महाविकास आघाडीचे बी नेते सर्व आमचे जिल्ह्याला सगळे आम्ही तालुका लेवलला कार्यक्रम करत आहे, जिल्ह्याच्या लेवललाही कार्यक्रम चालू आहेत. आणि ह्या निषेध मोर्चासाठी आम्ही सगळे इथे राधानगरी तालुक्यातले तमाम उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने आम्ही हा निषेध मोर्चा इथे आयोजित केला.
यावेळी हुकुमशाही केंद्र सरकारचा धिक्कार असो, खासदारांचं निलंबन मागे घ्या आदी घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. शिवसेनेच्या या आंदोलनास आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पाठिंबा देत आंदोलनात सहभाग घेतला. यावेळी संपर्क प्रमुख सुरेश चौगुले, तालुका प्रमुख उत्तम पाटील, महिला जिल्हा संघटक रंजना आंबेकर, सागर भावके, डॉक्टर VB Sarawane, आम आदमी पार्टी जिल्हा उपाध्यक्ष ओमकार पताडे, विमल पाटील, कुंडलिक टेपुगडे यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
निलंबन झालं आणि त्या निषेधार्थ आज आम आदमी पार्टी ठाकरे गट, त्या पद्धतीने सर्व पक्षीय काँग्रेस, सर्व महाविकास आघाडी आणि सर्व पक्षीय नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी आज त्याच्या निषेधार्थ आज तहसीलदार कार्यालय राधानगरी येथे मोठ्या पद्धतीनं, चांगल्या पद्धतीनं आणि एकजुटीनं म्हणता येईल त्या पद्धतीनं आज निषेध नोंदवला आहे. त्यासाठी आम आदमी पार्टी कोल्हापूर जिल्हा राधानगरी तालुका या सर्व टीमकडून किंवा कमिटीकडून आम्ही समर्थन देत आहोत, आम्ही त्यांचा निषेध करत आहोत.